नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्याकडे पुन्हा एक 2016ची बोलेरो मॅक्सी ट्रक घेऊन आलोय MH 12 KM मधून. मित्रांनो, गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. हे पहा, आतून वगैरे एकदम सुंदर आहे मित्रांनो. किलोमीटर पण खूप कमी चाललेली आहे. टायर कंडिशन छान आहे मित्रांनो. एक 70-80% टायर आहे मित्रांनो. हौदात पहा, एकदम मस्त आहे मित्रांनो. चक्का प्लेट मधून बांधलेला हौदा आहे. एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे गाडी मित्रांनो. तर मित्रांनो, मी 2016ची बोलेरो मॅक्सी ट्रक गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये, गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्रांनो. तर मित्रांनो, ऑफर सांगतोय 5.5 लाख रुपये. एक 5 लाखाच्या जवळपास होईल मित्रांनो. 4-4.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासाई बाडा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 870032424. त्या मित्रांनो, लवकरात लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. आणि मित्रांनो, स्टॉकची वगैरे चिंता नाही. हे पहा, पिकअपचा भरपूर असं प्रमाणात स्टॉक आहे. ऑफर सध्या सत्ता गाडी असतात पुण्यामध्ये ना कोणी दिली, ना कोण देऊ शकणार, ना कोण देणार अशा ऑफर आहे मित्रांनो. अजून नसेल कोणी, एकदम बिग ब्लास्ट ऑफर चालू आहे दसरा निमित्त. अजून कोणी नसेल व्हिडिओ पाहिला तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन दसऱ्याच्या ऑफरचा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, तुम्हाला जर आता इथून पुढे कोणती गाडी पाहिजे असेल तर आपल्या कमेंटमध्ये सांगा. नक्की ती गाडी आपल्याकडे अवेलेबल करून दिली आहे आणि नक्की त्याच्यावरती लवकरात लवकर व्हिडिओ बनवला जाईल. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.